कोण तुमचा फोटो काढला त्याला जबाबदार आम्ही आहे. तुम्ही काय कोणाच्या चोऱ्या केलेल्या नाहीत. तुम्ही तुमचं नुकसान झालेलं पीक दाखवताय, फोटो वर पाठवून आणि वर पाठवतो म्हणून तो शेतकरी आमचा घाबरत होता की नेमका हा वर फोटो कोणाकडे पाठवलेला होते. ह्या जाब तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला विचारला की शाहूवाडी तालुक्यामध्ये वन परिक्षेत्र अधिकारी तत्काळ बदली करावा, अन्यथा यांची बदली कुठेतरी दुसरीकडे करावी. आणि ती रस्त्याला चालत येणारी मुलं आहेत, त्यांना बिबट्याच्या गव्या रड्यांच्या पासून प्रचंड भीती निर्माण झालेली आहे. शाहूवाडी तालुक्यामध्ये वन विभागाचं कार्यालय हे बंद करावं लागेल. तुम्हाला फुकट पगार आम्ही घेऊन येणार नाही. शेतकऱ्याला बंदुका द्या, डुकरं मारायची परवानगी द्या, बिबटे मारायची परवानगी द्या, आम्ही आमचं संरक्षण करू. तुमच्या कुठल्याही अशा बोगस लोकांची आम्हाला गरज नाही. जर कोण असे अधिकारी कर्मचारी माज करत असतील त्यांचा माज उतरण्याचं काम शेतकरी जनाक्रोश मोर्चा करणार आहे. शेतकऱ्यांच्यावरती कसा अन्याय होतोय आणि शेतकऱ्यांना कसा त्रास दिला जातोय ही लाईव्ह मराठीच्या माध्यमातून लाईव्ह चर्चा आपण समाजामध्ये दाखवली. आता ह्या सगळ्या शेतकऱ्यांना कुठेतरी नुकसान भरपाई मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे. आज लाईव्ह मराठीची मुलाखत घेतली आणि मुलाखत जनसामान्यांच्या पर्यंत प्रत्येकापर्यंत पोहोचली. खरं तर खरंच आपल्या लाईव्ह मराठी चॅनलचा धन्यवाद व्यक्त करतो.
शाहूवाडी तालुक्यातील वन विभागाचा जो भोंगळ कारभार आहे ते जे सामाजिक कार्यकर्ते शाहूवाडी तालुक्याचे आणि मराठा ठोक मोर्चाचे प्रमुख माननीय आबासाहेब पाटील यांनी हा प्रश्न अत्यंत पोटतिडकीने मांडला होता आणि या प्रश्नाची दखल घेत महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाने आणि महसूल विभागाने, कृषी विभागाने शेतकऱ्यांचे पंचनामे तसेच वन विभागाने इथले पंचनामे चालू केले आहेत.
कृषी विभाग.
याबद्दल प्रतिक्रिया घेऊया. सर, या मला एक सांगा की आपण जो मांडलेला जो प्रश्न आहे या प्रश्नाला शासनाने कशा पद्धतीने घेतला आणि आता कशी परिस्थिती आहे?
खरं तर खरंच आपल्या लाईव्ह मराठी चॅनलचा धन्यवाद व्यक्त करतो की आपण या ठिकाणी आमची जवळपास पाऊण तास मुलाखत घेतली होती की शाहूवाडी तालुक्यामध्ये वन विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा कशा पद्धतीने नुकसान होतंय, शेतकऱ्यांच्यावरती कसा अन्याय होतोय आणि शेतकऱ्यांना कसा त्रास दिला जातोय ही लाईव्ह मराठीच्या माध्यमातून लाईव्ह चर्चा आपण समाजामध्ये दाखवली. याचा इम्पॅक्ट मंत्रालयापासून सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या बरोबर कोल्हापूरचे कलेक्टर असतील, जिल्हा वन अधिकारी, त्यांना मी पर्सनल आपला व्हिडिओ पाठवला होता आणि या माध्यमातून वनमंत्री असतील त्यांचे OSD यांच्यापर्यंत सगळे रिपोर्ट्स पाठवले होते की आज आमच्या शाहूवाडी तालुक्याच्या सगळ्या शेतकऱ्यांचं सगळं पिकांचं उद्ध्वस्त झालेलं आहे आणि उद्ध्वस्त झालेली पिकं ही पुन्हा येणार नाही. पावसाळा संपला, शेतकरी उद्ध्वस्त झाला, वर्षभर खायचं काय? या डुकराने लोळून सगळ्या मळण्या काढल्या होत्या भाताच्या, भात संपलं, ऊसाची ती परिस्थिती आहे, पण बाहेरून कोणाची बोलायची हिंमत नाही. कारण हे लोक ज्या वेळेला आमच्या शेतकऱ्यांना भीती घालत होते की तुम्ही इकडे तुमचा फोटो काढतो, फोटो वर पाठवतो आणि वर पाठवतो म्हणून तो शेतकरी आमचा घाबरत होता की नेमका हा वर फोटो कोणाकडे पाठवलेला होते. ह्या जाब तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला विचारला आणि खरंच आज आपल्यासारखे पत्रकार आणि प्रिंट मीडियाचे पत्रकार शाहूवाडी तालुक्यातले सगळ्या मीडियानं चांगली दाद दिली. या सगळ्या गोष्टी अनेक पेपरमधनं बातम्या छापल्या, वेगवेगळ्या पत्रकारांनी त्यांचे आर्टिकल्स लिहिले आणि त्याच्यात सगळ्यात मोठं काम केलं आपण. आज लाईव्ह मराठ्यांची मुलाखत घेतली आणि ही मुलाखत जनसामान्यांच्या पर्यंत प्रत्येकापर्यंत पोहोचली. आणि मला आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगायचं की शेतकऱ्यांना की ज्या पद्धतीने हे सगळे पंचनामे होत आहेत आणि पंचनामे तयार करून आता ह्या सगळ्या शेतकऱ्यांना कुठेतरी नुकसान भरपाई मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे. आज जवळपास आंबा परिसरामध्ये असेल किंवा करपेवाडी, काय म्हणतात त्याला, करपेवाडी, आंबार्ड, शिराळ, वरती माळवाडी, कळकेवाडी, मांजरे, येळवडे अशा अनेक भागामध्ये प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. अजून शेतकरी बाहेर यायला तयार नाहीत आणि आपण जो विषय दाखवल्यामुळं याचा परिणाम शेतकऱ्यांच्यावरती होणार आहे. मी आपल्यामध्ये पुन्हा एकदा सांगतो, कोणत्याही शेतकऱ्यांना घाबरण्याचं काही काम नाही. कोण तुमचा फोटो काढला त्याला जबाबदार आम्ही आहे. तुम्ही काय कोणाच्या चोऱ्या केलेल्या नाहीत. तुम्ही तुमचं नुकसान झालेलं पीक दाखवतायत. वन्य प्राणी आमच्या शेतात घुसतायत, वन्य प्राणी आमच्या घरापर्यंत आलेले आहेत. रोज आठवड्याला बिबट्याचे हल्ले होत आहेत, रानगाव्यांचे हल्ले होत आहेत, डुकरांचे हल्ले होत आहेत. त्याच पद्धतीने आता कोल्ही सुद्धा माणसाला चावायला लागलेली आणि ह्याचं कुठेतरी दखल घेतली पाहिजे. आणि ह्याच्यासाठी आम्ही वनमंत्र्यांच्याकडे, वनबल प्रमुखांच्याकडे मागणी केलेली आहे की शाहूवाडी तालुक्यामध्ये वन परिक्षेत्र अधिकारी तत्काळ बदली करावा, अन्यथा यांची बदली कुठेतरी दुसरीकडे करावी आणि चांगला अधिकारी आम्हाला सक्षम या तालुक्याला द्यावा, ज्या माध्यमातून तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल. जर शासनाने हा निर्णय घेतला नाही, शासनाने आम्ही पत्र दिलेलं आहे, त्याची कॉपी मी आपल्याला देतो, परंतु अशा पद्धतीनं यांना कोण पाठीशी घालत असेल, जे काम चुकार अधिकारी आहे त्याच्यावरती आपण चौकशी लावली पाहिजे. आज फक्त वन विभागाची कंत्राट घेण्यासाठी वन विभाग नाही आहे, वन विभाग हा सांभाळण्यासाठी दिलेला आहे. लाकडं तोडून, झाडं तोडून विकण्यासाठी दिलेलं नाही. 100 एकर मधली झाडं तोडलेली आहेत. वन विभागाच्या भोंगळ कारभारामुळे वन औषधी झाडं तोडलेली आहेत. प्रचंड वाहतूक या बेकायदेशीर झालेली आहे, त्याच्यावर पोलीस गुन्हा दाखल झाला, अजून चौकशी नाही, दाबून टाकले प्रकरण. त्याच्यानंतर अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये वनतळी आहेत, ते बुरुज बांधण्याचे विषय असतील, हत्ती सर असेल, ह्याच्यामध्ये अनेक मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता झालेली आहे. ह्याची चौकशी झाली पाहिजे, विभागीय चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित अधिकारी कर्मचारी निलंबित झाले पाहिजेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ही मागणी शेतकरी जन आक्रोश मोर्चाची आमची आपल्या लाईव्ह मराठीच्या माध्यमातून आहे.
बिबट्यांचे हल्ले वारंवार होतात, गावागावात बिबटे आहेत, त्याच्यावरती कुठेही पकडण्यासाठी CCTV बसवलेले नाहीत किंवा सापळे रचलेले नाहीत किंवा वन विभागाचं काही ऍक्शन नाहीये. आज तुम्हाला सांगतो की चाळणवाडीसारख्या ठिकाणी सकाळी 5:30 वाजता मुलं चालत येतात, त्या रस्त्यानं दोन्ही साईडला गवत वाढलेलं आहे, मुलांचं भविष्य धोक्यात आहे. कारण ती रस्त्याला चालत येणारी मुलं आहेत, त्यांना बिबट्याच्या गव्या रड्यांच्या पासून प्रचंड भीती निर्माण झालेली आहे. आमची मुलं सकाळी कॉलेजला जाणारी पाठवायची का नाही पाठवायची हा प्रश्न आमच्या समोर आहे. आमच्या गावात आमची माणसं सुरक्षित नाहीत, शेतामध्ये माणसं सुरक्षित नाहीत, शाळेत जाणारी मुलं आमची सुरक्षित नाहीत. ह्याची सुरक्षितता कोण घेणार आहे? ह्याच्यावरती कोण निर्णय घेणार आहे? आणि हा निर्णय जर तुम्हाला घ्यायचा नसेल तर आम्हाला तुमचं शाहूवाडी तालुक्यातील वन विभागाचं कार्यालय हे बंद करावं लागेल. तुम्हाला फुकट पगार आम्ही घेऊ देणार नाही. जर तुम्हाला पगार घ्यायचे असतील चांगलं काम करावं लागेल, शेतकऱ्यांना न्याय द्यावा लागेल. जर तुम्ही हे जर करत नसाल तर आम्ही शासनाला सांगू, सरकारला सांगू, आमचं संरक्षण आम्ही करू, आमच्या हातात बंदुका द्या, आम्ही संरक्षण करतो स्वतःच. शेतकऱ्याला बंदुका द्या, डुकरं मारायची परवानगी द्या, बिबटे मारायची परवानगी द्या, आम्ही आमचं संरक्षण करू. तुमच्या कुठल्याही अशा बोगस लोकांची आम्हाला गरज नाही.
त्यांना मोबदला मिळण्यासंदर्भात शासन आता पंचनामे वगैरे करत आहे, परंतु वन्य प्राण्यांच्या हल्ल्यापासून तिथल्या रहिवाशांना किंवा स्थानिक धान्य टाळावी यासाठी वन वन विभागाकडून काही उपाययोजना करण्यात आल्या का? त्या संदर्भात आपलं काय बोलणं झालंय?
वन विभागामध्ये जे काही कर्मचारी नेमलेले आहेत, तिथं वनसेवक असतील, वनपाल आहेत, वन संरक्षण आहेत, वन परिक्षेत्र अधिकारी आहेत, यांना फक्त शासनाकडून पगार घेण्यासाठी नेमलेले आहेत, शेतकऱ्यांची कामं करण्यासाठी नाही. सरकार महिन्याच्या महिन्या पगार त्यांना देत आहे. इथं कुठलंही त्याच्या रजिस्टर नाही, इन आउटचं रजिस्टर नाही, हजेरी पत्रक नाही की आज तुम्ही कार्यालयात गेला, वन विभागाच्या कार्यालयात गेले, कर्मचारी 12-12 वनसेवक आहेत, 12-12 कृषी सेवक आहेत, कुठे आहेत माहित नाही, कुठल्याही गावात जात नाहीत. हे जातात कधी? एखादा माणूस कोण त्याला एखादी केस दाखवायची असली तो आपल्या शेतातून येत असताना जंगल भागात आला की लोक त्याला धरतात, कुठे गेला दास, जंगलात कशाला गेलेलास, इकडे कशाला आलेलास, हे दाखव, तुझ्या हातात काय दाखव, काठी कशाला नेलेली, कोयता कशाला नेलेला, हा कुऱ्हाड कशाला घेतलेली, ह्या सगळ्या अनेक चौकशा आमच्या लोकांच्याकडे केल्या जातात. जबरदस्तीने त्यांना नेलं जातं. आणि वन अधिकारी कुठलंही कागदपत्र हातात नसताना, कुठलंही त्या सर्चिंग वॉरंट नसताना काही लोक थेट गावामध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन करत होते, लोकांना घरात घुसून बाहेर ओढून काढत होते. तुम्हाला अधिकार दिले कुणी? तुम्हाला विचारणार कोण नाही. आणि म्हणून शाहूवाडी तालुक्यामध्ये आबासाहेब पाटलांनी खांद्यावर शेतकऱ्यांचा आसोड घेतला, चाबूक घेतला आणि जाब विचारला शासनाला, यापुढे या तालुक्यामध्ये असं चालू देणार नाही.
जर कोण असे अधिकारी कर्मचारी माज करत असतील त्यांचा माज उतरण्याचं काम शेतकरी जन आक्रोश मोर्चा करणार आहे. आमच्या शेतकऱ्याला 100% न्याय मिळाला पाहिजे. आमच्या कष्टाच्या घामाच्या पैशातून महसूल भरला जातो आणि ज्या कष्टाच्या पैशातून यांना पगार दिला जातो. नोकरांनी नोकरासारखं राहिलं पाहिजे आणि मालकाने रुबाबात राहिलं पाहिजे, आमच्या शेतकऱ्याने रुबाबात राहिलं पाहिजे. ही भूमिका आमची या तालुक्यामध्ये आहे. पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली सिस्टम आहे, ही पूर्वपदावर करण्याचं काम आता नवीन अधिकाऱ्यांचं आहे. आणि आता चांगले अधिकारी वन अधिकारी kolhapur जिल्ह्याला आहेत, धैर्यशील पाटील, हे काहीतरी करतील अशी अपेक्षा आहे. तर त्यांनी हे चांगलं काम केलं, त्यांचं स्वागत करू, अन्यथा त्यांच्या कार्यालयापर्यंत सुद्धा आमच्या मोर्चे जातील.
तर ज्या पद्धतीने शाहूवाडी तालुक्यामध्ये जंगलाचं प्रमाण जास्त आहे आणि या ठिकाणी शेतकरी असतील, स्थानिक नागरिक असतील, यांना वन्य प्राण्यापासून फार मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. वन विभागाने तात्पुरतं जरी त्यांचा पंचनामे जरी केले असले तरी येणाऱ्या कालखंडामध्ये की याच्यामध्ये त्यांचं संरक्षण होणं गरजेचं आहे. त्या नागरिकांना कुठेतरी त्या वन्य प्राण्यापासून त्यांचा जीवितहानी जी होते त्याच्यापासून कुठेतरी त्यांना दिलासा मिळणं आवश्यक आहे आणि त्यातून या नागरिकांचं संरक्षण होणार आहे. लाईव्ह मराठीसाठी संदीप कांबळे, kolhapur.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapurात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.